आणि हे गावातलं वळू डाब्यावर जीव घातलं. हापशाव आयुष्यभर पाणी पिणारी लाका बिसलेरीच्या पाण्याने हात धुत होती.
काकी बरे आहे का?
हो, बरं आहे, बरं आहे.
आशीर्वाद घ्यायला आले तुमचे.
हो हो.
म्हणलं सरपंच झाले तर काकींचे आशीर्वाद घ्या.
हो हो.
तुमचे आशीर्वाद असेच माझ्या पाठीशी असू दे बरं का.
हो हो.
बाकी बरं आहे ना?
हो हो.
बरं बरं चालतंय, चालू द्या मग काम.
हो.
बघते आता गावात अजून कामं करायची तर.
हो हो.
हा, काही लागलं तर कळवा बरं का.
हो हो.
आणि ही पी येत आता माझी.
हो, चालते.
हा, येते मग.
येऊ.
हो.
हे बघा इथं बाबा आहेत, बाबाच्या पाया पडायचे राहिले.
बरं
पडा पडा.
बाबा तुमचे आशीर्वाद असेच माझ्या पाठीशी असू द्या काय.
बरं. अच्छा, बरं बरं बरं. आपल्या गावचं पद्धतशीर केलं जा तरी जमेल बघा.
हा, पद्धतशीरच काम करणार आहे मी.
हां हां
मत देऊन तुम्ही मला आशीर्वाद दिले तसेच पुढे पण असू द्या बरं का.
हां हां हां, बरं बरं बरं, असं.
हा चालतंय, येऊ का बाबा?
हां, बरं बरं, चालेल.
बाबा,
बाकी बरं आहे ना सगळं?
हां हां,
तुमचं काय काम असेल तर मला सांगा, मी करेन हा.
हां, बरं बरं.
चालतंय, येऊ का?
ही पी आहेत आता माझी काय.
हा.
हां हां, बरं बरं, या.
हा चालतंय, येतो. ही आजी तिथं. आजी
हो.
अजय, आपल्या गावची सरपंच बाई नवीन झाली,
हो. हा मग.
आशीर्वाद घ्यायला आले आजी,
आशीर्वाद घ्यायला आलतो.
हा.
आशीर्वाद द्या
हा हा.
आजी. बाकी बरं आहे ना?
हा, बरं आहे, सगळं बरं आहे, पण नळाला पाणी नाही येत, काय करावं आता त्याला?
नळाला पाणी आहे ना?
किती दिवस झाले?
नाही नाही येत, सोडीतच नाही गावाकडून पाणी. लई म्हणलं येत नाही नळाला पाणी, ते थोडं थोडं वापरावं लागत आहे. काय करावं मग?
बरं बरं, किती दिवस झाले?
आता मग मी इथं नव्हते, मी आता काल आले.
हा
म्हणलं आता कालच्या धरून मला हायच उलसक पाणी, पण लई नाही येत पाणी बाई, काय करावं?
बर बर चालतंय, मी पाहते पाण्याचं काय ते. हा पी लिहून घ्या बरं तेवढं,
हा पहा हा.
चालतंय लगेच.
manda तेवढं. आजीचं नाव टाका आणि पाण्याची समस्या करा.
हा,
आजी उद्यापर्यंत होऊन जाईन बरं का सगळं.
हा हा, हो हो.
हा
ओके.
हा हा.
हा येते मी.
हा, ये ये ये.
हा
अजय, अजून काय काम असेल तर मला सांग, सरपंच बाईचा PM आहे.
ओ. हा, असू दे, मी सांगेल ना मग आता, पण तेवढं पाणीच नाही आता, बाकीचं काही नाही अजून.
हा चाल. हा, चालतंय चालतंय.
पाण्याचं होऊन जाईल, नको टेन्शन.
हा, नाही येत हा हा.
हा चला
चाल.
आजी
हं.
आशीर्वाद द्या मला.
सुखाची राहा बाई, चांगली कामं कर.
हा तुमच्या आशीर्वादाने ना सगळी चांगलीच कामं करणार आहे बघा मी आता.
बर बर.
अजय, काही काम असेल तर मला सांगा, मी PA सरपंच बाईचा.
बर बर बर.
हा चालतंय, येऊ का?
चाल येऊ का?
हा या.
बाबा नाहीत का घरी?
नाही, बाबा मळ्यात गेलेले.
चाल.
बर बर चालतंय, येतो मग पुन्हा.
या.
अयो, अरे वर्षभर एवढी तयारी केली पण काय उपयोग नाही बघ त्याचा.
अरे स्वतः उपाशी राहिलो आणि हे गावातलं वळू डाब्यावर जीव घातलं. अरे गुंड्या तुटूस वर खात होती. हापशाव आयुष्यभर पाणी पिणारी लका बिसलेरीच्या पाण्याने हात धुत होती. आणि कुठून ते राखीव जागा सुटली, खुशाल ती डोकेबाई सरपंच झाली राव. काय नाही, वर्षभर एवढा सगळा खर्च केला पण अख्खा वायाला गेला.
बापजी शेठ, मला फक्त 20 रुपये द्या, तुमचा जेवढा खर्च झाला ना सगळा वसूल करून देतो मी.
आता काय नाही राहिलं बघ आपल्याकडे, एक रुपया नाही खिशात.
अहो मग तुम्ही तुमच्या बायकोला उभं करायचं ना.
अरे बाबा, बायकोला या राजकारणाचा राग येतो म्हणून तर ती नांदत नाही ना माझ्यापाशी.
ए, थांब थांब एक मिनिट. हो बापजी शेठ, अरे तुम्ही निवडणुकीला एवढा खर्च केलाय, 20 रुपयाने काय काय व्हायलंय तुम्हाला? हा? हे बघा, तुमचा खर्च वसूल करून द्यायची काम माझ्याकडे. हा, फक्त मला 20 रुपये द्या तुम्ही, 20 रुपये द्या.
थोडं राहिलं थांब.
हे घे, शेवटचं इस होत.
हा, दे. बर, ए तुझे किती झाले?
20 रुपये.
बापजी शेठ कोण किती लगेच.
चालते.
हा, घे बापजी शेठ, एवढे 20 रुपये द्या.
हा द्या
काय द्या?
20 रुपये.
अरे रुपडी नाही खिशात आणि 20 रुपये कुठून द्या?
आता तो तर म्हणला तुमच्याकडून घ्या म्हणून. नाही असं कसं, असं मला द्यावं लागते पैसे.
अरे नाही बाबा, तर कुठून देऊ?
बवणीचा टाइम आहे बापजी शेठ, उगा खोटी करू नका, बवणीचे पैसे द्या.
अरे नाही राहिलं खिशात बाबा, कुठून दे?
असं करू नका तुम्ही, नका सकाळ सकाळचा टाइम आहे माझा.
अरे ते हे होय, तिकडे बघ काय म्हणते ती.
का ते कोणतं नाही बापजी शेठ, अहो माय पैसे द्या.
काय बघतोय? सगळं तर घेऊन गेलाय, आता काय राहिलंय?
हे राहिलं ना ग्रामपंचायतीचा पेन,
अरे ती डोकेबाई सरपंच झाली तर तिकडे चाललाय वय.
सरपंचाचा पीए मी परमनंट.
लक्षात ठेव, 5 वर्षांनी परत मीच सरपंच आहे, तेव्हा तुला माझ्याकडेच यावं लागेल, लक्षात ठेव. कामावरूनच काढून टाकतो तुला लगेच.
तावाचा तावा बघू, तुमचं काय काम असेल तर तुम्ही या माझ्याकडं. बरं येऊ का आता?
काय बोलला? ठीक आहे, बघू आता पुढच्या 5 वर्षांनी सरपंच मी झाल्यावरती. आयला 2 वर्ष लोकांना खायला प्यायला घातलं, पडेपर्यंत दारू पाजली, उलट्या काळजाचे निघाले सगळे गावले, बायकोला पण माझ्या पाडलं राव. आणि आता माझी सरपंच झाले तर कोण कुत्र पण विचारा ना मला. उलट भ्याना आणि त्या गोट्या टिंगऱ्याला ना, त्याला तर बघतोच मी.
आईला निवडणूक लय जंगी झाली पण आईला. अरे सुनील पिवळे का असं तनतन करायला लागले? आईला ही लय भुरटे, ह्याची बायको निवडणुकीला पडली ना ते 100% 2000 रुपये मागणार आहे आता मला दिलेले. एक काम करतो, लपूनच बसतो तोवर.
अरे चोरा, चल 2000 रुपये दे माझे, चल.
कसले 2000 रुपये?
कसले म्हणजे मतदानाच्या वेळेस दिलेले
आपण मी आता मतदान केलंय ना.
माझ्या बायकोला.
हो,
अरे माझ्या बायकोला फक्त 12 मतं पडलीत रे.
मग त्याच्यातलं एक मत माझं आहे.
नाही, तू तू मत डोक्या बायला दिलं मला माहितीये.
हा, डोकेबाई लय डोकेबाज निघली हा.
चल 2000 रुपये दे. ती नको सांगू, ती डोकेबाज आहे ती. माझे 2000 रुपये मला दे, चल.
मला सांगा, तुम्ही मला पैसे कशाचे दिले ते? तुम्हाला मतदान करायचे, पण तुम्ही निवडणुकीला कुठे उभे होते?
होय, पण माझी बायको उभी होती ना.
पण तिचे पैसे कुठे दिले ते तुम्ही? विचार करा जरा.
ए नंद्या, नंद्या,
चला सरपंच बाई, कुठं जायचं?
आता आहे ना गावात जायचंय. लोकांनी लय मोठी जबाबदारी दिली माझ्यावर, त्याचं ना आता संधीचं सोनं करायचंय बघा मला.
हा. सरपंच बाई, मी काय म्हणतोय, त्यातले 3 तोळे मला भेटतील का हो?
हा म्हणजे
अहो, माझी लई दिवसापासून इच्छा आहे की मला आहे ना गळ्यात तोप करायचे.
तोप करायचं?
हा.
अहो गोप असेल ती.
हा ते गोप गोप.
गापासा तुम्ही ना काहीतरीच बोलता आपलं. म्हणजे मला त्या संधीचं आहे ना सोनं करायचं म्हणजे लोकांचा फायदा करायचा आहे, गावाचा विकास करायचा आहे, असं आहे ते.
हा का?
ते राहू द्या, तुम्ही चला आधी ग्रामपंचायतीत जाऊ, काय काम आहेत का ते बघू.
चालतंय चालतंय.
हा चला.
हा. सरपंच बाई, मला वाटलं आता 3 तोळे भेटतात पहिल्याच दिवशी.
हा अहो, सोनं म्हणजे ते सोनं नाही हो, सोनं म्हणजे सेवा.
चालतंय.
हा
अ काळे निळे, काय समस्या असेल तर सांगा मला.
तू पहिलं माझं नाव नीट घे. गोट्या टिंगरे, तुझ्या टिंगरे अशा सुजवील ना साबण लावून तुला बसता यायचं नाही आणि उठता यायचं नाही.
निलेश काळे, निलेश काळेच म्हणलो मी का पांढरे म्हणलो तुम्हाला?
च्यायला, हे लय चिडीते रे तू. तू असा नाही ऐकायचा तुला आहे ना, तुला मी सुट्टीच देत नाही आज.
ए अरे काय करताय तुम्ही? ए अरे भांडू नका, थांबा.
झालं ना तुझ्या मनासारखं, दोघांची भांडणं आणि तिसऱ्याचा लाभ.
तू माझ्या बायकोच्या विरोधात प्रचार केला ना?
मागच्या वारीनी माझ्यामुळे सरपंच झालता ना तू, आणि आता यावेळी माझा नंबर होता तर एक वर्ष आधीपासूनच माझ्या विरोधात तयारी करत होता का नाही? हा, उगा ती जागा राखीव निघली म्हणून, नाही तर तूच माझ्या विरोधात उभा राहणार होता.
अरे लोकांच्या मनात आहे मी, माहिती का? काम केली लोकांसाठी मी.
अरे मनात नाही, लोकांच्या टाळक्यात होता तू, तुला पाडायचाच होता.
गप, काय बी बोलतो. तुझ्या माझ्या भांडणामुळे ती डोकेबाई सरपंच झाली, माहिती का?
आज झाली ते चांगलंच झालं, मीच तिचं काम केलं, तुझ्या बायकोलाच पाडायची होती मला.
हा,
अरे खरं तर मी तुझ्याच विरोधात प्रचार करणार होतो, उभा राहणार होतो, पण ते महिला राखीव जागा निघली रे म्हणून तू वाचला.
आपल्या दोघांच्या भांडणात ती डोकेबाई झाली सरपंच. बस आता तू बी मी बी.
अरे उद्या ना झाली तर, अरे मीच तुझ्या बायकोच्या विरोधात काम केलं होतं, हा त्याच्यामुळेच ती झाली सरपंच.
ते माहिती मला, तू माझ्या बायकोच्या विरोधात गेला म्हणून तर ती डोकेबाई निवडून आली ना.
अरे निवडूनच येणार होती ती, काम काय आहे तुझं? लोक आधीच तुला आहे ना लय वैतागली होती बघ. अरे माझ्यामुळे सरपंच झालता तू.
गप्प बस, काम केलीत लोकांच्या मनात आहे मी.
अरे कशाचा मनात?
अरे कशी जर राखीव जागा नसती तर मीच सरपंच होणार होतो, माहिती का तुला?
आता झाली ना ती डोके बाई.
हा तर काय,
जिंदाबाद जिंदाबाद डोकेबाई जिंदाबाद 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 डोके सरपंचीन बाई जिंदाबाद.
ए
सरपंच डोकेबाई. हा
अरे तो आमचा कार्यकर्ता आहे, तिच्या नावाने जय जयकार करतोय.
नाहीतर काय, खात पित आपलं आणि नसतं त्या बाई डोकेबाईकडनं.
बसलेत का भुरटे? अरे तुम्हाला निवडणुकीत केलेला खर्च माघारी मागायचाच होता, तर तुम्ही खर्च केलाच कशाला? जाऊ का आता पोलीस स्टेशन मध्ये? हा तुम्ही निवडणुकीत पैसे वाटलेत म्हणून
गप केला का?
जाऊ. नाही नाही, मी पोलीस स्टेशन मध्ये जातो, तुम्ही निवडणुकीत पैसे वाटलेत म्हणून.
लागलाय आपली चव काढायला. चला बाबा इकडे.
आता का, आता कसं व्हायलंय? राग यायलाय का आता माझा? ए ढवळे पिवळे, आता का डोंगरावर पाहिलं पळायला? ऐका ना आता माझं खरं. हा ऐका ना, ए माझं नाव आहे नंद्या, आणि आता काय बी होऊन द्या.
अरे पहिलं तुला दोन द्यायला पाहिजे. अरे काय चालवलंय तू? आमचा कार्यकर्ता आहे ना, आमची आबरू काढतो का अशी?
बापजी तुम्हाला मारून असं काय हातात येऊ नका, कायद्याचा कचाटा लय बेकार असते.
ए कालवा करू नको, शांत बस, कालवा करू नको.
हा अहो तुम्ही लय मोठा गुन्हा केलाय,
अरे काय गुन्हा तुझ्या सारख्याला आहे, जरा दोन हाणले पाहिजे अजून.
तुम्ही निवडणुकीत पैसा वाटलाय आणि निवडणुकीत पैसा वाटणं कायद्याला गुन्हा आहे.
गप ना, हळू हळू बोल, हळू बोल.
आता का खरं ऐकायची सवय ठेवा ना. पोलीस स्टेशनला जाणार आहे मी.
अरे काय काय माणूस आहे का? अरे निवडणुकीच्या आधी खुशाल मला येऊन तोंडाने पैसे मागत होता आणि आता म्हणतोय चौकीत जाणार आहे.
तुम्ही दोघच थांबा.
हे ना सगळं तू लाडून ठेवल्यात असली बर का.
ऐका.
अरे मी कोण आहे, कोण आहे,
थांबा, ह्यांचं काय ते बघू द्या.
याचं काय मध्ये याचं जाऊ दे, तू काय चालवलंय ते सांग मला.
कोण आहे रे? अरे ए,
कशावर बसलाय तुला का मरत?
अरे नंद्या उठ नंद्या.
गावात काय गोंधळ लावलाय तुम्ही?
हा?
काय गावात गोंधळ लावलाय? हा, तंटामुक्त अध्यक्ष आहे मी.
काय माझे
या बघा अध्यक्ष, या बघा तुम्ही दोघांना सांगतो, माझं नाव निलेश काळे, मला काळा निळ्या म्हणायची गरज नाही.
बाबा
आणि जर कोणता मला म्हणलं तर माझ्या का वस्तारा मी फाडून काढीन एकेकाला.
अरे शांत,
अरे काळ्या निळ्या म्हणला काय, निळ्या काळ्या म्हणला काय? तू आहे काळा निळाच, त्याने काय फरक पडणार आहे?
तुला का पांढरा म्हणलं होता बा?
अरे गावात शांतता ठेवा,
अरे तांट्या, तुला घरी नवरा बायकोची भांडणं मिटतात का तुमची?
पण
लागला आम्हाला सांगायला.
मग गावातली भांडणं मिटवायचीच नाही का?
ए थांबा थांबा, माझं नाव आहे नंद्या आणि मला आता दोन कुणाला तरी देऊन द्या.
अजिबात नाही.
कुणाला देऊ सांगा.
अरे शांत बस बाबा.
अरे तूच 5-2 5-2 रुपये मागून खातोय, कोणाला दोन देतोय?
तुल
गप की आपला.
हा
सरपंचीन बाई आल्या, नमस्कार.
बापजी शेठ, सुनील शेठ, याला समजून सांगायला तर लय मारेन मी.
अरे थांब जरा नांद्या, फाटके, तुला दारू प्यायला पैसे कुठून आले रे?
आमचं काळीच ज्येष्ठ नेते बापजी शेटनी मला हा.
तू दिले का? बघ, तूच पैसे दे, त्यांनी दारू पिऊन तुला शिव्या देतोय.
अरे असाच खर्च करायला लागतो कार्यकर्त्यांना. कार्यकर्त्यांनी म्हणायला पाहिजे आमचं काळीज फुफ्फुस आतड्यान बरगड्या फक्त बाबजी अण्णा. हा.
हा, फक्त तोंडावर
शांत बस रे.
आणि असं तोंडावर थुकणार,
थुकू नका अण्णा.
हा.
तुमच्याच पैशाची पिऊन तुमच्यावरच थुकणार.
काय तुम्ही गावात भांडणं लावणार?
अरे असाच खर्च केल्याशिवाय निवडून नाही येत, ह्यो मला सांगायला लागलाय.
नमस्कार. ह्यांचं काय, हा आपलं असंच चालायचं. तुम्ही आहे ना, तुम्हाला आपला सरपंचीन बाईचा पहिला एपिसोड कसा वाटला ना ते कमेंट मध्ये सांगा. आणि मी सरपंचीन बाई झाली नवीन, तर आहे ना मला शुभेच्छा द्या. तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्या. कमेंट मध्ये एपिसोड कसा वाटला ते कळवा आणि लाईक करायला विसरू नका बरं का. आणि इथून पुढं मी गावातले असे तंटे ना कसे मिटवते ते पाहण्यासाठी आपले येणारे एपिसोड बघा बरं का. धन्यवाद.